परत प्रश्न उपस्थित झाला, महाराज देव भजा दिगंबर, देव भजा दिगंबर, दिगंबर तुमचा काय करते म्हणला. उग दिगंबर भजा, दिगंबर भजा हे असलं नव म्हणला. महाराजांनी सांगितलं, बापू दिगंबराच्या भजनाचे तुला काय फायदे सांगू. देवल्यासाठी सह्याद्री आले, बसले आसनावर, देव भजाऊ दिगंबर, माझी विनंती वारंवार, देव. निवळ आसनावर बसला नाही तर पुढे एक अभंग सांगतो. देवाल्या निमित्त आले सह्याद्रीशी,
पाठविला त्यासी मोक्ष.
त्या देवल्य ऋषीला कुठं पाठवलं? मोक्षपदाला. पण देवल्याच्या भेटीसाठी सह्याद्रीला आल्यावर तुम्हाला सांगतो आपण किती मोठे आहोत याचं एक उदाहरण बघा. देवल्य ऋषीच्या भेटीसाठी देव सह्याद्री पर्वताला आले. देवल्य ऋषीने लिंग चढवलं होतं. लिंग खाली घेण्याची मागणी दत्तात्रय प्रभूने केली, पण देवल्य ऋषी सांगतात दत्तात्रय प्रभूला, महाराज लिंग खाली घेतो, पण रोज संध्याकाळी माहूरगडाला सह्याद्रीवर देवदेव स्वादेव निद्रा करायला जर येत असाल तरच लिंग खाली घेतो, अन्यथा घेत नाही. दत्तात्रय प्रभूचं वचन घेतलं पुन्हा देवल्य ऋषी म्हणून सांगितले, देवाल्य ऋषी कारण केले सह्याद्रीशी येणं. दत्तात्रय प्रभू सह्याद्रीला कोणासाठी आले? भजन करणाऱ्या देवल्य ऋषीसाठी आले. एक देवल्य ऋषी सांगून जमणार नाही. जमते काय महाराज? जमत. पुढे सांगितले, यदु दलाल धन सनत कुमार झाले अजर अमर, देव बताऊ दिगंबर. किती जण? येदू, दलालधन, सनक, सनकादिक, सनत कुमार आणि सनातन, ब्रह्मदेवाचे चार पुत्र, मानस पुत्र आणि यदू दलालधन असा सहा जणांचा उद्धार केला. कुणाचा? आणि त्याला काय केलं म्हणून आजर अमर केलं, म्हणजे पुन्हा जन्माला येणं आहे का? गुरु महाराजांचं भजन केल्यावर मी सांगत नाही. शास्त्रानुभव पाहुनी गणेशगिर संन्यासी बोले, जे गुरु भजनी तरले ते पुन्हा जन्मासी.